नर्मदा परिक्रमेचा 58वा दिवस आणि आज ह्या पतई गावामधून आम्ही आज बाहेर निघत आहोत.
तीळ घ्या, गोड गोड बोला.
पतई गावातून पुढे जाताना नर्मदे हर बाबा. कालचा मुक्काम आभाळ असल्यामुळं काल जास्त चालणं झालं नाही. आजही आभाळ आहे पण पाऊस नाही. काल पाऊस होता, आज आभाळ आहे, परंतु पाऊस नसल्यामुळं सकाळी सकाळी चालायला सुरुवात केली. आजचाही हा पगदंडी मार्ग, मैयाच्या किनाऱ्यावरून चालण्याचा हा तिसरा दिवस. मार्ग अवघडच आहे, पाय सरळ ठेवता येत नाही. पाय थोडासा जरी निसटला तर खाली मैयामध्ये स्नान. अवघड रस्ता आहे, पाय ठेवायलाच जागा नाही. पाऊस नसल्यामुळं आज बरं आहे, कमीत कमी चालता येते. असा हा मैयेच्या किनाऱ्यावरचा आजचा तिसरा दिवस आणि पूर्ण पगदंडी मार्ग. दोघंही काकाला अवघड जाते, पण चालल्याशिवाय पर्याय नाही. मैयाच्या किनाऱ्यावरून चालण्याचा आज तिसरा दिवस. आता अवघड रस्ता सोडून सोपा रस्ता लागलाय. सोपा म्हणजे मातीचंच आहे, पाऊलवाट आहे, परंतु सरळ पाऊल टाकता येते असा रस्ता. पगदंडी मार्ग, बाजूला शेत, खाली मैया आणि याच्याहून चालताना आम्ही सगळेजण मैयाच्या किनाऱ्यावरून चालण्याचा हा तिसरा दिवस. आणि ह्या दिवशी पुढे गणेश काका, तिकडे दक्षिण तट, आम्ही उत्तर तटावून चालतोय. असा हा आमचा आजचा 58वा दिवस. नर्मदे हर. पगदंडी रस्ता. राजराजेश्वर मंदिर हिरापूर या ठिकाणी आम्ही आलो. छान आणि सुंदर काम या ठिकाणी त्यांनी मंदिराचं केलेलं आहे. मंदिर वेळ आपण अवेळे आलो त्यामुळं
देव कुठे आहे? देव कधी उघडतं?
मंदिर बंद आहे. आता त्यांच्या दुपारच्या भोग देवाला भोग देतील त्यावेळेस स्वामी षण्मुखानंदपुरीजी हिरापूरवाले महाराज यांचा हा फोटो. छान आणि सुंदर मंदिर. या ठिकाणी शुक्ल यजुर्वेदाची वेद पाठशाळा देखील आहे. शुक्ल यजुर्वेदाचे काही विद्यार्थी या ठिकाणी दिसले. समोर मैयेचा किनारा. आणि वरे देखील मंदिर आहे, परंतु दर्शनाची वेळ संपलेली असल्यामुळं आपल्याला दर्शन ह्या ठिकाणी नाही होऊ शकत. त्यांच्या बालभोगाच्या वेळेस ते दरवाजा उघडतील त्यावेळेस झालं तर दर्शन होईल. छान आणि सुंदर श्रीयंत्र या ठिकाणी. राजराजेश्वराचं मंदिर, छान काम या ठिकाणी. देवीचे अवतार त्यांनी या ठिकाणी दाखवलेले आहेत.
श्रीयंत्र या ठिकाणी आहे. असे छान आणि सुंदर मंदिर या ठिकाणी. नर्मदे हर. सुंदर मैयेचा किनारा, पलीकडे दक्षिण तट. हे असं हे राजराजेश्वरी मंदिराची कमान. रस्ता छान आणि सुंदर आहे. मंदिरामध्ये खूप वेळ बसा वाटेल असं छान आणि सुंदर मंदिर, आंध्रा स्टाईल. वर एक कळस आणि समोर हे शुक्ल यजुर्वेद शिकण्यासाठी बसलेले विद्यार्थी या ठिकाणी. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, आई जगदंबा. हे राजराजेश्वरी. राजराजेश्वरी माता या ठिकाणी. छान आणि सुंदर रूप सजवलेलं पण छान आहे. असं हमयेचं राजराजेश्वरी मंदिर. हे श्रीयंत्र. नर्मदे हर. नर्मदे हर मित्रांनो, आज ही पुण्याची कंपनी, सगळे भुगाव, भुगाव कंपनी. हां, भुगाव भुकुम.
तालुका
तालुका मुळशी, जिल्हा पुणे यांनी आज सगळ्यांनी आज आमची दुपारच्या भोजन प्रसादीची व्यवस्था या ठिकाणी केली आणि त्यांच्याप्रमाणे एकदम फर्स्ट क्लास संक्रांतीचं भोगीचं आम्हाला आज बाजरीची भाकरी, वरे तीळ वगैरे टाकून आणि मिक्स भाजी, एकदम म्हणजे जे संक्रांतीला असते त्याच्याप्रमाणे ते.
राजा रामचंद्र भगवान की जय. हर हर नर्मदे.
बेलथारी या गावामध्ये आम्ही आलो. हे राम मंदिर बेलथारी येथील आणि या ठिकाणी आम्ही 5:30, 5:35 झाले. या ठिकाणी शंकर भगवानाची मूर्ती, पलीकडे मैयाजी पूजा करतायत. या बेलथारी गावामध्ये असे कोणाची तरी मिरवणूक वगैरे काहीतरी आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी लोक थांबलेले. आणि सकाळी आम्ही निघाल्यानंतर आम्हाला सुरुवातीला शुक्लपूर, रिक्षावर, नवाखेडा, टिमरावर, रामपुरा मार्गे आम्ही हिरापूर येथील नर्मदा तटावर असणाऱ्या राजराजेश्वरी मंदिरामध्ये आलो. त्या ठिकाणी गणेशरावच्या भूगावचे काही लोक या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी आम्हाला जेवायचा आग्रह केला. त्याच्यामुळं आम्ही त्यांनी आणलेल्या ह्याच्यामध्ये आम्ही जेवण केलं. त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आज संक्रांतीची भोगी असल्यामुळं त्यांनी आम्हाला बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी, गाजर, कोबी वगैरे हे सगळं मिक्स अशी भाजी त्यांनी या ठिकाणी आम्हाला दिली. खीर, एक वळवटाची खीर केलेली होती. त्याप्रमाणे आम्ही त्यांचा त्या प्रसादाचा स्वाद घेतल्यानंतर आम्ही पुढे करोंदी, कथाई या मार्गे राम मंदिर बिलथारी या ठिकाणी मुक्काम केला. तर हेच आज बिलथारी येथील राम मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.